नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज आपण इलो रेडीच्या गणपती मंदिराकडे. तर गणेश मंदिर मी तुमका दाखवणार आहे, रेडीचा गणेश मंदिर. चला तर मग जाऊया आणि मंदिर बघूया आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघूया आणि समुद्रकिनारासुद्धा बघूया. चला तर मग जाऊया मंदिराच्या आतमध्ये. तर मित्रमंडळी, मी इलोय आता रेडीच्या गणेश मंदिराकडे. तर श्री गणेश मंदिरकडे गेले, तुम्ही बघू शकता समोर माझ्या मंदिर असा. तर वरूनच तुमका मी व्ह्यू दाखवते पहिलं मंदिराचो. तर ह्या असा श्री गणेश मंदिर आणि आजूबाजू इकडे ही अशी दुकानं वगैरे असतात. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये आणि मंदिर बघूया आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा बघूया. तर पर्यटकांच्या गाडी बघा भरपूर लागली होती तिकडे. तर आता आपण जाणार असो मंदिराच्या आतमध्ये आणि मंदिराच्या आजूबाजू समुद्र पूर्ण, तर तो पण मी तुमका दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर आता आपण जाऊया रेडीच्या श्री गणेश मंदिराच्या आतमध्ये. तर समोर तुम्ही पहिले इलास ना की तुमका बघू भेटता श्री स्वामी समर्थ मठ रेडी. तो पहिलोच एंट्रीवरती तुमका दिसतो ह्यो मठ हा. तर मंडळी बघू शकतास माझ्यासमोर श्री गणेश मंदिर. तर मी तुमका आता आतमधून दाखवते गणरायाची मूर्ती. तर माझ्या बघू शकता समोर की गणेश मंदिर कसा आता पूर्ण कौलारू मंदिर हा. आणि मंदिराच्या इकडून कळस बघा, खूप सुंदर वाटतं अप्रतिम बघू. आणि आजूबाजू पूर्ण समुद्राचा. पहिला बाहेरून तुमका मी मंदिर दाखवते कसा आता. पहिला बाहेरून मंदिर बघा, अप्रतिम असा वाटता. तर मी आता वरून शिडी उतरून नेले खाली, तर तुमका आतमध्ये घेऊन जाते आणि आतमध्ये गणरायाची मूर्ती दाखवते.
तर ही माहिती दिलेली असा श्री गजानन देवस्थानची, ती पण बघू शकतास. मंदिरात इल्यावर तुम्ही खांब बघू शकतास, अप्रतिम असे खांब वगैरे आहेत, डिझाईन केलेले, नवीन बांधकाम केलेलं सगळा. तर आता मंदिराचं काम केलेलं नाही, सगळं नवीन बांधकाम आणि आज बघू शकतास तुम्ही भाविक भरपूर येतात, आज खूप गर्दी आहे. आणि मित्रमंडळी समोर बघू शकतास तुम्ही गणरायाची मूर्ती. तर मित्रांनो तुम्ही घेतला आतमधून गणरायाचं दर्शन. आता मी तुमका दाखवते मंदिराच्या बाहेरचा परिसर. तर मंदिराच्या बाहेर पूर्ण समुद्र, तो आपण बघूया. तर मंदिर बघा बाहेरून कसा दिसता, अप्रतिम असा. इकडून साईडने दाखवते तुमका. तर मित्रांनो या साईडने बघू शकता तुम्ही मंदिराचा कळस पाठीमागून तुमका दाखवतोय. सो मंदिराचा पाठीमागचा व्ह्यू तर बघू शकतास मंदिराचा कळस इथून, आणि मंदिर पूर्ण बघू शकतास. तर मंदिराच्या प्रदक्षिणा एक मारतोय आणि तुमका मंदिर दाखवते पूर्ण.
तर मंदिराचं काम बघा, प्रतिभाचं काम केलेलं आहे, नवीन काम केलेलं आहे सगळं. तर मंदिराकडे मी आता प्रदक्षिणा मारतो इथूनच. तर ह्या सगळा खोदकाम केलेला हा, इथे डोंगर पूर्ण खोदलेलो इकडे आणि मंदिर ह्या पूर्ण कौलारू हा. तर मित्रांनो बाहेरून मंदिर बघू शकतास आणि मंदिराच्या समोर हा श्रीदेव ब्राह्मण प्रसन्न. तर ह्या एक वडाचं झाड हा मोठा आणि इकडे या साईडला गेलास ना की पूर्ण समुद्र हा. तर आता तुमका मी समुद्राकडे घेऊन जातोय. तर मंदिर बघितलं या इकडे समोर, तर समोर ही वाट आहे एक अशी जाऊ समुद्राकडे. तर आता मी तुमका घेऊन जातोय समुद्राकडे, जो मंदिराच्या बाजूकच हा. तर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघितलास ना खूप हिरवगार हा पूर्ण समुद्रामुळे आणि माड वगैरे भरपूर बघू शकतास. तर मंडळी मंदिराच्या बाजूक नाही अशी जमीन वगैरे खोदल्याने आणि माड वगैरे तुम्ही बघू शकता. अप्रतिम असे माड असत आणि या बीच सारख्या समुद्रा बाजूक. तर हे अशी होडी वगैरे असत ते पण तुमका दाखवते मी पुढे जाऊन. तर हे इकडे होडी वगैरे बघू शकतास. आज समुद्राचं पाणी आज कमी आहे, त्याच्यामुळे इथपर्यंत आज लाटा नाही आहे, नाही तर समुद्राचं पाणी जास्त असल्यावर इथपर्यंत लाटा येतात. तर इकडे एक होडी ठेवलेली आहे आणि ह्यो सगळं मंदिराच्या आजूबाजूचो परिसर हा पूर्ण. तर होडी पण अप्रतिम आहे बघा, खूप सुंदर वाटतं बघू. तर आज समुद्राचं पाणी कमी आहे, <clears throat> जास्त पाणी नाही आहे समुद्राचं, त्याच्यामुळे लाटांचा तुमका आवाज येऊचो नाही. खूप संत हा. त्याच्या समोर तुम्ही बघू शकता ह्यो पूर्ण सगळं समुद्र. तर आजूबाजू तुमका दाखवते मी समुद्राच्या पाणी कमी असल्यामुळे काय काय असतात ते झाडं वगैरे बघू शकता, अप्रतिम असत. तर ह्यो सगळं परिसर ना रेडी गणपतीच्या बाजूकच हा. तर पुढपर्यंत आपण जाऊया आणि बघूया समुद्र. तर जास्त पुढे जाऊक अलाउड नसताला, पण आता पाणी कमी असल्या कारणाने मी तुमका ह्यो परिसर दाखवू शकतोय. तर बघा समोर एक कुर्ली चालता, ती पण तुमका दाखवते इकडे पाण्यात. तर या अशा पाण्यामध्ये समुद्रातले कुर्ले वगैरे असतात. <clears throat> आणि समुद्राच्या आजूबाजूचा परिसर बघा, झाडा बघा आणि माड बघा, खूप अप्रतिम वाटते बघू. तर समुद्राच्या जवळ जाऊया आणि जवळून एकदा व्ह्यू बघूया आपण.
तर समोर एक अजून एक बोट आहे, ती पण तुमका मी दाखवते नेऊन. तर ती समुद्रातून आणलेली आहे तिकडून, ते दोन बोटी लागली आहेत समोर. तर समुद्रात मासा वगैरे पकडण्यासाठी ह्या बोटी घेऊन जातात. तर समोर माझ्या बोट बघा, भारी वाटतं बघू. तर ही बघू शकतास बोट, ती समुद्राच्या बाजूखाली लावलेली आहे. इकडून थोडं काळोख येता, तर त्या बाजूसून दाखवते मी तुमका. तर या बाजूसून तुम्ही बघू शकता बोट. आता अप्रतिम तुमका अशी बोट दिसते ते बघा. आणि बोटीच्या बाजूला नजारो बघा माडांचो. तर ह्यो पूर्ण इकडे समुद्र, तर पुढे पुढे जाऊन बघूया आपण समुद्र कितको भारी वाटतं. समोरच्या माडांकडे जाऊन बघूया. तर मंडळी मी आता इले समुद्राच्या एकदम जवळ, पण लाटा काय एवढे मोठ्या नाही होत, तर स्लो लाटा होत. तर तुमका मी आता दाखवते समुद्र जो रेडी गणपतीच्या बाजूचो. तर मंदिराच्या आजूबाजूकच असा पूर्ण समुद्र. तर ह्यो समोर मध्ये बघू शकता तुम्ही समुद्र. तर आज वारं पण कमी आहे, त्याच्यामुळे आवाज नक्कीच चांगलो येत माझो. तर ह्यो बघा पूर्ण खडकाळ बघा आणि समुद्र बघा समोर, आणि समुद्राच्या बाजूक असे माड वगैरे होत. तर अजून पुढे जाऊन बघूया, त्या माडांकडे जाऊन बघूया समुद्र किती भारी दिसता. तर आता मी तुम्हाला त्या माडांजवळ घेऊन जाते समोरच्या. तर आज पर्यटक बरेच इले आहेत, पण दुपारचं वातावरण असल्यामुळे जरा खाली माणसं कमी उतरली आहेत, कारण ऊनच असतं. तर आता आपण जाऊया समोरच्या माडांकडे आणि माडांकडनं समोरच्या दगडांवरनं बघूया समुद्र कितको भारी दिसता. तर इकडूनच तुमका बघू शकतास तुम्ही, पाणी किती एकदम ब्लू दिसता पाणी. तर समुद्र पूर्ण निळू निळू दिसता शार, पण आज लाटा नाही आहेत, लाटामुळे जरा वाटणार नाही तुमका समुद्राचा आवाज येता असो. तर आता वारं जास्त येऊ लागला, कारण मी समुद्राच्या एकदम जवळ येलोय.
आणि अप्रतिम वातावरण आहे बघा समुद्राच्या बाजूक. तर समुद्र शांत, त्याच्यामुळे बघून भारी वाटतं. आणि हो समुद्र गेलो आपल्या मालवणला फिरत फिरत गोवा वगैरे. तर इकडून बघा समुद्र कितकं भारी वाटतं. आणि तिकडे बीचेस वगैरे आहेत. तर आपण बघूया जाऊ भेटता काय. आता तर मी एकदम जवळ येलोय ह्या समुद्राचं पाणी. तर बघू शकता तिकडून नजारा बघा, एक नंबर वाटता बघू. आता हळूहळू लाटा वाढतो समुद्राचे, हे बघा समोर. तर रेडी मंदिर आणि रेडीच्या बाजूचं समुद्र किनारा तुमका कसं वाटतं ना ह्यो नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. तर मी जास्तीत जास्त बोलाक नाही व्हिडिओमध्ये, कमी बोललोय, पण <clears throat> जास्तीत जास्त तुमका मंदिर दाखवण्याचा प्रयत्न केलोय मी. तर मित्रांनो समुद्र बघा किती निळशार दिसता. काहीच कोकणातल्या समुद्राकडे एकदम घाण बिन कायच नसतं, एकदम क्लीन असतात. आजूबाजू तुम्ही बघू शकतास. त्याच्यामुळे ह्या असा पाणी निळाशार तुमका दिसता. आणि हो पूर्ण समुद्र तिकडे गोवा बिवा साईडला गेलो समोर. आणि या साईडला तुम्ही बघू शकता, ह्यो इकडे मालवण साईड नाही का. तर मंडळी मी आता समुद्र किनाऱ्याच्या बाजू केली आणि खास तुमका लाटा दाखवण्यासाठी मी वरती खडकावरनं चढा नेलोय. तर हे पहिले आधी माड बघा. आणि आता तुमका मी व्ह्यू दाखवतोय ना तो मंदिराच्या पाठीमागचा माती वगैरे खाल्ल्याने बघा. आणि इकडे माझ्या मागे बघू शकतास तो समुद्र किनारो. तर लाटा बघा अप्रतिम वाटतात बघू. तर इकडे पाणी खदूळ झाला कारण इकडे माती येतात वरून, त्याच्यामुळे तुमका जरा पाणी खदूळ दिसत. पण समुद्र किनारो बघा अप्रतिम वाटता बघू. आणि ह्या खडकावर आम्ही तुमका आता व्ह्यू दाखवतोय समुद्राचो. तर लाटा जोरात नाही आहेत, पण बऱ्यापैकी समुद्राचा पाणी तुमका दिसता इकडे लाटांचा. तर समोरचा व्ह्यू बघा लय अप्रतिम वाटता बघू. तर आता समुद्र किनारा तुमका कसं वाटलं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक सुद्धा करा, शेअर सुद्धा करा.